कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 1 सप्टेंबर 2025च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्याच्या विषयाकडे. तर डायमंड लीग 2025मध्ये भारताच्या भालाफेकपटू नीरज चोप्राने 85.01 मीटर भालाफेक करत रौप्य पदक जिंकले. पुढे पाहूया, डायमंड लीग 2025मध्ये जर्मनीच्या जुलियन वेबर या भालाफेकपटूने 91.51 मीटर भालाफेक करत सुवर्णपदक पटकावले. पुढे पाहूया, जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद स्पर्धा 2025मध्ये भारताने 8 पदके जिंकली. पुढे पाहूया, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानंतर भटक्या कुत्र्यांवर मार्गदर्शक तत्त्वे जारी करणारे देशातील पहिले राज्य राजस्थान बनले. पुढे पाहूया, अलीकडेच मिझोराम राज्याच्या विधानसभेने भिक्षा मागण्यावर बंदी घालणारे विधेयक मंजूर केले. पुढे पाहूया, आंतरराष्ट्रीय सायबर फसवणूक करणाऱ्या टोळ्यांच्या प्रमुखाला अटक करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभागाने ऑपरेशन चक्र कारवाई सुरू केली. पुढे पाहूया, अखिल भारतीय वक्फ परिषद 2025चे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले. पुढे पाहूया, दरवर्षी राष्ट्रीय पोषण आठवडा 1 ते 7 सप्टेंबर 2025 रोजी साजरा केला जातो. पुढे पाहूया, 2 सप्टेंबर 2025च्या काही चालू घडामोडी. नासा व IBM यांनी मिळून सूर्या नावाचे एक अत्याधुनिक AI model विकसित केले. या मॉडेलचे काम आहे सौर वादळांची भविष्यवाणी करणारे हे मॉडेल आहे. हेलिओफिजिक्स म्हणजे सूर्यभौतिक क्षेत्रातील पहिले अत्याधुनिक AI model आहे. नासाच्या सोलर डायनामिक्स ऑब्झर्वेटरीकडून मिळालेल्या 14 वर्षाच्या सतत निरीक्षण डेटावर आधारित हे मॉडेल आहे. हे मॉडेल दर 12 सेकंदाला सूर्याच्या उच्च रिझॉल्युशन प्रतिमा व चुंबकीय क्षेत्राची मापे घेते. तसेच सौर फ्लेअर्सची 2 तासापूर्वी दृश्य भविष्यवाणी करू शकते. पुढे पाहूया, बिहार सरकारने मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी 29 ऑगस्ट 2025 रोजी मुख्यमंत्री महिला रोजगार योजना सुरू केली. उद्देश आहे, या योजनेचा उद्देश आहे राज्यातील प्रत्येक कुटुंबातील एका महिलेला रोजगार सुरू करण्यासाठी प्रोत्साहन करणे. प्रत्येक पात्र महिलेला पहिले 10,000 रुपये सुरुवातीला मिळतील. नंतर व्यवसाय सुरू केल्यानंतर 6 महिन्यांनी केलेल्या मूल्यांकनानंतर 2 लाखापर्यंतची अतिरिक्त मदत मिळते. त्यानंतर वयाची अट आहे 18 ते 60 वर्षे.
पुढे पाहूया, पुढची बातमी आहे. आसियान भारत युवा शिखर परिषदेची 5वी आवृत्ती गोवा या ठिकाणी आयोजित केली जात आहे. हरियाणा राज्य सरकारने महिलांसाठी लाडो लक्ष्मी योजना मंजूर केली आहे. पुढे पाहूया, दरवर्षी नुआखाई सण प्रामुख्याने भारतातील ओडिसा राज्यात साजरा केला जातो. ओनम हा सण प्रामुख्याने भारतातील केरळ राज्यात साजरा केला जातो. पुढे पाहूया, दरवर्षी जागतिक नारळ दिवस 2 सप्टेंबरला साजरा करण्यात येतो. पुढे पाहूया, तामिळनाडू राज्य कारखान्यांमध्ये व उत्पादन क्षेत्रात लोकांना सर्वाधिक रोजगार देणारे प्रथम क्रमांकाचे राज्य आहे. पुढे पाहूया, अलास्का येथे होणाऱ्या युद्ध अभ्यास 2025 मध्ये भारतीय लष्करातर्फे मद्रास रेजिमेंटच्या एका बटालियनचे जवान सहभागी झाले आहेत. पुढे पाहूया, ट्रम्प यांनी IEEPA अंतर्गत एक राष्ट्रीय आणीबाणी घोषित करून आयात शुल्क लादले. अमेरिकेच्या अपील कोर्टाने ट्रम्प यांनी लावलेले बहुतेक टॅरिफ हे बेकायदेशीर असल्याचा निर्णय दिला आहे. पुढे पाहूया, बुलेट ट्रेन म्हणून ओळखली जाणारी शिंकानसेन ही 1964 पासून जपानमध्ये धावत आहे. तर वेग आहे 320 किलोमीटर पर आवर. भारत सरकारने कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत गुंतवणूकदार शिक्षण व संरक्षण निधी प्राधिकरण म्हणजेच IEPFAची स्थापना केली. पुढे पाहूया, केंद्रीय दळणवळण मंत्री ज्योतिरादित्य यांनी आगामी इंडिया मोबाईल काँग्रेस म्हणजे IMC 2025साठी AI आधारित मोबाईल ॲप लॉन्च केले. पुढे पाहूया, IMC 2025ची 9वी आवृत्ती 8 ते 11 ऑक्टोबर 2025 दरम्यान यशोभूमी कन्व्हेन्शन सेंटर, द्वारका, नवी दिल्ली येथे आयोजित केली जाईल. पुढे पाहूया, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे बिहार राज्य जीविका निधी क्रेडिट कोऑपरेटिव्ह युनियन लिमिटेडची सुरुवात केली. पुढे पाहूया, आदिवासी कार्य मंत्रालयाने भारतातील पहिल्या AI संचलित आदिवासी भाषा अनुवाद वाणीचे बीटा आवृत्ती लॉन्च केली. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा नसेल तर MahaExamss YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग थांबूया इथेच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.